एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. धक्कादायक अपघात याची एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. 10 ते 12 शाळकरी मुलांना वाहनाची धडक, एक मुलाचा मृत्यू, संतप्त जमावाचा रास्ता रोको. काल दिनांक 8 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोग्रस, तालुका चांदवड येथे भीषण अपघात घडला. 10 ते 12 शाळकरी मुलांना वेगाने धावणाऱ्या छोटा हत्ती या वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला असून उर्वरित मुले गंभीर जखमी आहेत. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताची बातमी कळताच संतप्त ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमले आहेत. त्यांनी आरोपी वाहन चालकाला तात्काळ अटक करावी आणि जखमींना योग्य उपचार द्यावेत या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केलं गेलं आहे. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र जमाव शांत होत नसल्याने शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त मुलांना भेट दिली असून योग्य उपचार आणि मृत्युमुखी पडलेल्या मुलांना आर्थिक मदत करणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर पोलिसांनी वाहनचालकास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. अधिक तपास वडनेर भैरव पोलीस करत आहेत. लोकमान्य TV 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.